पहिल्या दिवसापासूनच आमच्या स्पष्ट भूमिका ठरली आहे उद्या आमच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष निवडून दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसे करणार आहोत कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्री केंद्रित करणार आहोत अठरा प्रकारच्या नागरिक सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद हो, साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार ते आणि आमच्या सर्वच उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये

जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत हे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचाही असा तुम्ही त्याचं विश्लेषण करू शकतात त्या मतदारांना माझी आमदार वैभव नाही का फसवताय हा प्रश्न ह्या निमित्ताने मला त्यांना विचारायचा आहे इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे प्रश्न कणकुलीत असतात तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेच्या ती युती आहे जेला आपण शिंदे सेना म्हण पण मालवण मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात काढताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर कणकोली मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते ला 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 आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे सेनेबरोबर पण एकत्र येता मग मालवण शहरामध्ये ह्या बद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर केवढ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मत मा, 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 मागायला लागतात याचं उत्तर मौनी बाबा झालेले माझे आमदार वैभव रायकणी दिलं पाहिजे